हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. एकवीस ऑगस्टला गुरुपुष्यामृत योग निर्माण झालेला आहे आणि गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ मानला जातो, जो वर्षातनं दोन वेळेला किंवा चार वेळेला तयार होत असतो. संपूर्ण वर्षात असे काही योग येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी मानले जातात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे आणि या चातुर्मासातील दुसरा गुरुपुष्यामृत योग हा एकवीस ऑगस्टला तयार झालेला आहे. श्रावण महिना सुरू होण्याआधी एक दिवस गुरुपुष्यामृत योग हा निर्माण झाला होता आणि पुन्हा श्रावण महिन्यामध्ये देखील हा गुरुपुष्यामृत योग दुसऱ्यांदा तयार झालेला आहे. अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा श्रेष्ठ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो. हे पुष्य नक्षत्र इतकं शुभ मानलं जातं की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. गुरुपुष्यामृत योगावर लक्ष्मी देवीचे पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मी पूजन हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे आणि या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचं असल्यास आपल्याला आपल्या कुलदेवतेची मनोभावे पूजाही करणे शुभ मानलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. आपल्या जीवनामध्ये यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगावर नवीन कार्याचा आरंभ केला जातो. नवीन व्यवसायाची सुरुवात करणं, नवे काम हाती घेणं, बंद पडलेलं काम सुरू करणं असे केल्यास मोठे यश हे प्राप्त होते. तसेच अन्य कोणत्याही कामासाठी हा योग खूप शुभ मानला जातो. या गुरुपुष्यामृत योगामध्ये नवीन वाहन खरेदी आपण करू शकतो. या कालावधीत नवीन घर खरेदी करणं किंवा घर किंवा मग घराचे बांधकाम सुरू करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. पैशाच्या संबंधित काही समस्या असतील तर या गुरुपुष्यामृत योगामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी आणि या योगावर लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. असं केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती सोनं चांदी खरेदी करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. तर या योगावरती आपण जर सोनं चांदी खरेदी केली तर ते आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. पण सोन्या चांदीचे भाव इतके खूप आता वाढलेले आहेत की सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करता येत नाही आणि म्हणूनच या गुरुपुष्यामृत योगावरती सोन्यापेक्षाही मौल्यवान ही पाच रुपयांची एक वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे. ही वस्तू ज्या घरात आहे तिथे अखंड लक्ष्मी वास करेल, सोन्यासारखे दिवस येतील, पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे, जी आपल्याला आपल्या घरी आणायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, गुरुपुष्यामृत योग हा दिवस सोने वाढवणारा दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण सोन्याची खरेदी केली, नवीन जागेची खरेदी केली, एखादा नवीन व्यवसाय सुरू केला, एखादा नवीन व्यवहार केला तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश मिळते. कारण पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं, ज्याला नक्षत्राचा राजा सुद्धा म्हटलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा यश, धन, संपत्ती, प्रतिष्ठा देणारा आहे आणि त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या केल्या जातात. तर या गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्हाला काही तुम्हा तुमच्या देवघराच्या संबंधित, पूजेच्या संबंधित काही वस्तू घ्यायच्या असतील, एखादा ग्रंथ तुम्हाला घ्यायचा असेल तर तो तुम्ही आवर्जून घेऊ शकता. या गुरुपुष्यामृत योगावरती खास करून दक्षिणावर्ती शंख, कुबेर यंत्र, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती यासारख्या वस्तू खरेदी केल्या जातात. आता ज्या वस्तू तुम्हाला मी सांगितल्या त्यापैकी जर तुमच्याकडे नसतील तर त्या वस्तू तुम्ही आवर्जून या दिवशी खरेदी करू शकता. तसेच जो कोणी या दिवशी सोनं खरेदी करतो त्याचं आयुष्य देखील सोन्यासारखं होतं किंवा त्याच्यावर सोनं विकण्याची किंवा मग सोनं गहाण ठेवण्याची वेळ सुद्धा येत नाही. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोन्याची खरेदी ही आवर्जून या दिवशी करू शकता. जर तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही सोन्या व्यतिरिक्त चांदीची एखादी वस्तू सुद्धा खरेदी करू शकता. म्हणजेच तुमच्या घरामध्ये एखादी छोटीशी मुलगी असेल तर त्या मुलीला तुम्ही पैंजण, चेन वगैरे देऊ शकता. तर अशा प्रकारच्या छोट्याशा वस्तू जरी तुम्ही घरी खरेदी करून आणल्या किंवा चांदीचं एखादं निरांजन जरी तुम्ही घेतलं तर त्याने देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होत असते. आता चांदीचं घेणं शक्य नसेल तर मग या व्यतिरिक्त तुम्ही काय घेऊ शकता, तर मग तुम्ही श्रीयंत्र सुद्धा घेऊ शकता. श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची आपोआप आपल्याला कृपा व्हायला मदत होते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला लागला असं अजिबात होत नाही. तर पहा, आपल्याला कष्टाला पर्याय नाही. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हा त्या कष्टाला काहीतरी फळ मिळतं आणि त्यामुळे ते कष्ट आपल्याला करायचेच आहेत. कष्ट करणे ही एक दगडावरची रेषच आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की आपण भरपूर कष्ट करतो आणि आपल्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नाही, पैसा पुरत नाही, महिना अखेर आला की पैसा संपून जातो. असं बऱ्याच ठिकाणी ऐकायला किंवा तुम्ही स्वतः प्रत्यक्षात सुद्धा अनुभव याचा घेतलेला असेल. म्हणजेच काय, तर आपण जे काही कमवतो त्याला पाय फुटतात. म्हणजेच काय, तर आपला पगार झाला की लगेच घरामध्ये आजारपण येतं किंवा काहीतरी घरामध्ये मोठा खर्च निघतो. तर अशा ज्या काही गोष्टी घडत असतात तर त्यालाच आपण म्हणतो की आर्थिक चणचण भासणे. त्यामुळे कोणीही गैरसमज करून घेऊ नका की आपण घरामध्ये श्रीयंत्र ठेवल्यानंतर लगेच बदल होतो आणि आपोआप पैसा घरामध्ये येत नाही. तर आपण जे काही काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होते, घरात पैसा टिकून राहतो, घरातला आजारपण, वास्तुदोष जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी मदत मिळते आणि आपोआपच आपल्या घराकडे धनसंचय व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवशी श्रीयंत्र घरात खरेदी करून आणल्याने नोकरीमध्ये वाढ होते किंवा एखादा व्यवसाय असेल तर तो चांगल्या पद्धतीने चालायला लागतो. जे काही सकारात्मक बदल आहे तर ते आपल्या घरामध्ये आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते आणि त्यामुळे तुम्ही नक्की श्रीयंत्र जे आहे तर ते घरी घेऊन येऊ शकता.
आता जर तुमच्याकडे श्रीयंत्र अगोदरच असेल तर तुम्ही या दिवशी कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती सुद्धा खरेदी करू शकता. कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची आहे. त्यासोबतच तुम्ही कुबेर यंत्राची देखील स्थापना आपल्या घरामध्ये करू शकता. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये खरेदी करा किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या देवघरातील जी कुठली गोष्ट घ्यायची आहे तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला घरी एक दहा रुपयांचा का होईना चणा डाळ आवर्जून खरेदी करायची आहे. चणा डाळ ही पिवळ्या रंगाची असते. चणा डाळीला विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. जर आपल्या घरामध्ये या दिवशी आपण चणा डाळ खरेदी केली तर आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात, आपल्या घराची आर्थिक भरभराट होत असते आणि म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती चणा डाळ ही आवर्जून खरेदी करावी असं म्हटलं जातं. म्हणून अगदी थोडीशी चणा डाळ तुम्हाला खरेदी करायची आहे आणि ती आपल्या घरामध्ये आणायची आहे. एका वाटीमध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्या चणा डाळीची पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ती वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीशिवाय लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी अगदी पाच रुपयांची का होईना हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. ही हळद खरेदी केल्यानंतर हळदीची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये एका डब्यामध्ये तुम्हाला ती भरून ठेवायची आहे. जेव्हा पण तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा करता तिथे हळदीचा वापर हा आवर्जून केला जातो, तर तिथे पूजेमध्ये तुम्ही ही हळद वापरू शकता. त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष जो आहे तर तो दूर होत असतो आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे धणे. धणे हे धनाचे प्रतीक मानलं जातं आणि जर आपण आपल्या घरामध्ये या दिवशी धण्यांची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती पैसा हा टिकून राहतो आणि म्हणून अगदी दहा रुपयांचे धणे जे आहेत तर ते आपल्याला खरेदी करायचे आहेत, आपल्या घरी आणायचे आहेत आणि एका वाटीमध्ये ठेवून त्याला त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यातले थोडेसे धणे हे पेरायचे आहेत आणि आपल्या घरी एका झाडाची कुंडी असेल किंवा तुळस असेल तर त्या मातीमध्ये थोडेसे धणे तुम्हाला टाकायचे आहेत. जसे जसे धणे उगवतात तसे ते जसे जसे ते मोठे होतात तसे तसे आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते असं म्हटलं जातं. आणि यानंतर बाकीचे धणे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कवडी. आपल्या देवघरामध्ये पाच किंवा सात या संख्येमध्ये कवड्या असायलाच हव्यात. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही कवड्या नसतील तर त्यांची खरेदी सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कवडीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि आपल्या घरामध्ये कवडी ठेवणं हे खूप शुभ मानलं जातं. कवडी आपल्या घरात असेल तर आपल्या घराचे दिवसेंदिवस भरभराट होत असते. तुम्ही पाहिलं असेल की माता लक्ष्मीच्या गळ्यामध्ये नेहमी कवड्यांची माळ परिधान केलेली असते आणि म्हणून या दिवशी तुम्हाला कवड्यांची खरेदी करून आणायची आहे आणि घरी आणल्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. स्वच्छ धुवून तुम्हाला पुसून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू अर्पण करून त्याची पूजा करायची आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला सोन्यापेक्षाही मौल्यवान या काही ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.